प्रत्येकाच्या हातामध्ये आता मोबाईल आहे. म्हणजे डिजिटल युग हे खऱ्या अर्थाने अवतरलंय. म्हणजे जो काही उमेदवार बोलेल ते काही क्षणात मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या कार्यरत झालेल्या आहेत. आणि म्हणून व्हॉट्सअपवर ग्रुप तयार करणं, व्हॉट्सअपवर कोणता कंटेंट पाठवायचा तो लिहिणं, चांगल्या पोस्ट तयार करणं आणि उमेदवाराची प्रतिमा ही चांगल्या प्रकारे लोकांसमोर आणणं यासाठी आता सोशल मीडियाचा वापर होऊ लागलाय. म्हणजे पूर्वी ज्या गल्लोगल्ली सभा व्हायच्या, मेळावे व्हायचे, सभा घेतल्या जायच्या, एक वेगळ्या पद्धतीचा प्रचार व्हायचा, तो प्रचार आता काहीसा बंद होऊन किंवा त्याच्यामध्ये सुधारणा होऊन सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर केला जाईल. त्याच्यासाठी I T professional लोक वॉर रूम तयार करतायत आणि त्याच्या माध्यमातून उमेदवार हे प्रचार करतायत. आता प्रत्येक वॉर रूम मध्ये त्या मतदारसंघामधील पूर्णतः माहिती असलेला माणूस किंवा जाणकार राजकीय विश्लेषक तो असेल, त्याच्या दिमतीला त्याचे सहकारी असतील आणि मतदारांचा कल कुठल्या बाजूला आहे ही ओळखणारी मंडळी जी आहे हीही त्यांच्या जवळ असतील आणि त्यांच्या माध्यमातून उमेदवारांनी केलेलं काम असेल, उमेदवारांच्या मुलाखती असतील, उमेदवारांच्या भूमिका असतील किंवा मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललंय आणि आपण काय करायला पाहिजे यासाठी पूर्णतः यंत्रणा ह्या राबवल्या जातील. कारण पूर्वी हे काम वृत्तपत्रांमधून व्हायचं, मात्र आता वृत्तपत्र फारसं कोणी वाचत नाहीये. म्हणजे वृत्तपत्रांमधून मुलाखती देणं किंवा जाहिराती देणं, वृत्तपत्र किती लोक वाचतात ही आता शंकाच आहे. आणि म्हणून इतर माध्यमांतून जो काही कंटेंट मिळेल तो सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणं या बाबतीमध्ये आता प्रत्येक उमेदवार हा आग्रही असेल. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचा हायटेक फंडा वापरला जाईल आणि त्याच्यासाठी सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर हा केला जाईल.